मोरया, जय. तर मंडळी, तिसऱ्या दिवसामध्ये तुमचं स्वागत असा आणि आज आम्ही चाललो खरेदीसाठी, फक्त खरेदी दादरला. मुंबईचा सगळ्यात मोठा मार्केट दादर, सगळ्यांना माहितीच असा. तर त्या खरेदीसाठी पण चाललो आणि यांच्या एका मित्राकडे पण जायचं असा. अशी सगळी चाललो, वहिनी असत, नणंदबाई असत. असो रिक्षात थंय जातलो लोकलला, लोकलने तर मुलांना आता गुरुजी सूचना करणार आहेत आपल्याला कुठे कुठे जायचंय ते सांगा.
चला, पहिले कपडे घ्यायला जाऊया, नंतर भांडी घ्यायची आहेत, नंतर मग खायला.
कुठे आणि आणि ओके, पहिल्यांदा कपड्यांची खरेदी. आता आपण असो दादरला आणि एवढी गर्दी आणि कटकट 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 कटकट. चला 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 चला, दाखवते तुमका.
क्रॉस करायला अगोदर समोर सरळ चल, सरळ चल.
ते एक अर्णव जा ना आजी काकीकडे. तुम्ही पुढे चाला म्हणजे आम्ही तुमच्या मागे मागे चालू.
आपण टायटल मगाशी बघितला तो नाही आहे.
तो नाही, हा वेगळा आहे ना.
नक्की कोणता टायटल?
रसमलाई खायची आहे ना, नंतर बघूया.
हो, आधी खरेदी तर करू.
हे सांग काय यांचं आधी काय नाही आणि खायचं आधी.
खावचा पहिला रसमलाई खाऊ घालतलत म्हणून प्रॉमिस केले नाही बरा बाबा, लक्षात ठेवलं नाही ह्या नशीब. तर त्याच्यामुळे आधी खरेदी मग खाऊया. दोन्ही हे तो घेवडो काय हो मोठो ना?
रिवॉन नाही, रिवॉनचा कपडा एकदम हे असतात.
रेयन नाही, रेयनचा वेगळा आहे हा. तुम्हाला हा रेयन सारखा वाटतोय पण कलर सांगा काय
सगळे कलर घे,
सांगा. अहो लय मोठं कलरचा प्रश्न असला काय.
सगळे कलर. मग आमका विचारतो
हा छान दिसतो.
हा छान आहे ना, जरा वेगळा, माझ्याकडे नाहीये कलर.
बाबा हे रिवॉन कपडा येतो असा, ह्याला म्हणतात रिवॉन मध्ये.
रेयन रेयन म्हणतात नाही. हा
हा कॉटन आहे.
चांगला आहे, त्याला साईडला हे पण आहे.
शिलाई फिनिशिंग चांगली आहे, आतमधून पूर्ण ओव्हरलॉक आहे, पूर्ण ओव्हरलॉक आहे पीसला. शिलाई काय मारायला नको.
अरे जावेने घेतलेत म्हणून ती आली.
हा ती बोलली चांगले. पॅन्ट पण हे छोटा आहे पॅन्ट.
काय मॅडम असं ताणून बघा ना, फ्री साईज आहे.
तसं नाही, हाईट हाईट.
हाईट ना अँकल लेंथच आता पॅन्ट चालतात ताई, सगळ्या पॅन्ट.
फॅशनच तशी आलेली आहे.
सलवारवाली नाही, ते अँकल लेंथच चालतात ते पॅन्ट आता.
आणि ह्याच्यात हे एवढे कलर आहेत.
हा हे पूर्ण लाईन आहे पूर्ण.
हा चांगला आहे, कलर नाही नाही अजून एक
एकच घेते.
हे वाला
तुम्हाला घेताय तर घ्या.
माझ्या बाबाचे नाही, मी एवढीच.
आहे ना, काय नाही 6XL पर्यंत आहे माझ्याकडे.
हो दाखव.
हा साईज
कलर सांगा दुसरा काय.
हा लाल
लाल
नको.
हा पॅटर्न चांगला वाटतो.
3XL available.
असं काय होता का तुझा कलर असा? असं वाटतंय
आता काल आणला एक तो, पण हा कॉम्बिनेशन हे नाहीये.
कोणता?
मला ह्याचा तो नेक आवडलेला. पण ते शिट्टीवाला म्हणजे कुकर, दुधाच्या कुकरसारखी शिट्टी होणार त्याची का? आवाज होऊन शिट्टी होणार त्याची.
कोणामध्ये? त्याच्यामध्ये?
हा नाही, नको ते.
हा, ते सिटी होणार, त्याच्यामध्ये सिटी नाही होणार. एवढ्या आता लांबून खास कशाला
एवढा लांब
आमचं होलसेलच आहेत काका.
आलो? ना
गावावरून आलोय, गावावरून.
आम्ही पण घ्यायचं ठेवलं गावावर की इकडे घेऊ ते देणार दादा तो
आमचं होलसेलच आहे. हॅलो.
आज तूच कर पेमेंट, मी नंतर मितालीला
नाही ना, मी देतो,
तू दादा ना
सांगते जीपे करायला.
देतो मी. हो, मी देतो पेमेंट.
सगळे नाही घ्यायचे ते दुकान चालायचे का त्यांनी?
कोणता आला वाला आता? ते काय ते शिकून घे जरा ऍडजस्ट करायचं काय ते.
हा हो, ते फक्त सांगून ठेवा आम्हाला.
ऍडजस्ट करायचं.
हे असं करायचं असतो, असं आहे असं.
हा, ऍडजस्ट करायला आहे. ही की आहेत ना, ही की तुम्ही यूज करणार ना तर ते ओपन होणार. तर ही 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 चारो बाजूला दिलेली आहेत.
इकडचं हे जे आहे हे, हां हां हां, त्या फक्त ह्या करायच्या आपण.
हो, फक्त लूज करायचं.
हां, बाकी काही नाही. ओके. अरे तुला कलकलत होतं ना म्हणून तिकडे थंड केलं.
जवळजवळ अर्धा तास चलवून आमका घेऊन इले थंयसर.
हा, एक तास सांग.
थंयच काहीतरी खाल्लं असतं तर आधी पोटात अशी भूक कावळे तयार केलेले आणि जेवण काय नाही असं असं आता खातर आम्ही मिसळ पाव आणि काय झुणका नाही, काय होतं थालीपीठ. इतक्या चलत
घेऊन बस. बिल बिल तिथे जाऊन बस.
तू पण घेणार आहेस तर तिथे जाऊन बस.
चला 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 चला.
8, 9, 10, 11, 12, 13. अरे.
माता ना.
हिंदमाता दादासाहेब फाळके रोड.
तर दरवेळी गाऊनचं मटेरियल मी ह्यांच्याकडनं घेते, मस्त असतं. तुम्ही कधी इलात मुंबईचे असतात तर तुम्हाला माहीतच असतात, पण गावातले कोण येणार असतात तर
काय
2
वरचं पण हा
3 4. हो हो, हे पकड हातात, तिला पकडा, मी ते घेते.
ना, मी हे घेतो.
इथे जायचं
मी भात करते बाबा मला.
IC कॉलनीला.
काय तिकडे?
6:30 वाजले आणि त्या गर्दीतनं लोकलच्या आपणच आम्ही उतरलेली असो, आमका काय उतरायचा लागलेला नाही.
जेंट्स मध्ये चढलो.
डेंजर काम, कारण ह्यो ऑफिस टाइम असता. ह्या वेळात लोकलमधनं चढणं आणि उतरणं भारी काम बाबा. अवनी तर अवनी टोकली खाली अशी करून सगळ्या ढकली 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 उतर. ह्याव काय ह्या कसला जुगाडा? अरे रे, चुकला आमका. काय केला असता ह्यांच्या भाषेत राज रावांदे. सांगायचं नाही, सांगायचं नाही. उघडताना कधी किती वेळा कारण
5 मिनिटांनी उघडणार.
उघडताना दाखवा आमका काय केला असता.
चालेल चालेल.
खडे मसाले घातलेत ना. भारीच हो जुगाड. काय केला असता दाखवलाच नाही, पण त्याचा स्मेल भारी येता. तर म्हणजे आजच्या दिवसाचो शेवट बिर्याणी झालेलो हा. वहिनीनी बनवली.
झटपट बिर्याणी.
वहिनी नाही बनवू का तरी पण मस्त झाली हा. एक नंबर. तर त्यांचा चालला काय?
हम्म?
तुम्ही काय करतात?
हा, मी गल्ल्यावर बसते, <laughs> वहिनींका चुलीवर बसवते.
तर अशी मस्त बिर्याणी आणि आजच्या दिवसाचा शेवट. आज बाकीकडे गेलो नाही, फक्त दादरला जाऊन आलो. त्यातकाच फिरलो तर धमाल झाला. हे जाऊन दे, कुठे बदले ते पोरग्यांका घेऊन IC कॉलनीला.
IC colony.
बरोबर आहे.
बोरवली. तिकडे म्हणे लायटिंग वगैरे असता क्रिसमसच्या सप्ताहाची काय ती 8 दिवस नाही हो, मग 4 दिवस. मी काय गेलं नाही, थकाक भरपूर झालेला. आणि वहिनींका पण मदत थोडी बिर्याणी बनव. तर आजच्या पुरता इतक्याच. उद्या पण जातलो खंय खंय, कारण आमचे पूर्ण हिले मुंबई गेल्यानंतर सगळे दिवस बुक असतात. तर उद्या खंय जातो होता उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत.
म्हणजे सगळे काय घालतात?
कोण?
मंडळी.
कशा?
आमच्याकडे येणंच नाही.
हां, काय काय बरेचसे फॉलोअर असतात, ते सांगतात मुंबई केलात ते येवा. अगदी जवळजवळचे पण असतात, पण त्या नाही शक्य होणार, कारण आधीच ठरलेले असतात सगळे दिवस असा असो. तर माझं एक म्हणजे आज की तो दिवस तिसरो दिवस मुंबईत फिरण्याचो आणि मी डेली व्लॉग असो प्रकार पहिल्यांदाच केला आहे. दिवसभरात कडे फिरलो, काय केलो काय केलो, कारण तसा घडता हा आयुष्य, गावाकडे का तसा नसता. तर हे व्हिडिओ कसे वाटले ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा ह्यो तिसरो व्हिडिओ हा.
त्याला दे गं भात.
आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये.